देशमुख हत्या प्रकरणात कुटुंबाला न्याय मिळावा या मागणीसाठी मस्साजोग गावात बैठक. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा याकरिता मस्साजोग गावात ग्रामस्थांनी बैठकीचं आयोजन केले आणि या बैठकीमध्ये मंगळवारी सामूहिक आत्मदहन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर उद्या मयत संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करणार आहेत. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याला देशमुख हत्या प्रकरणात आरोपी करावा, तसंच त्याच्यावर मोक्का लावला जावा आणि यासह विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती केली जावी या प्रमुख मागण्या बैठकीदरम्यान करण्यात आल्या. सरकारने या मागण्यांची गंभीर दखल घेतली नाही तर मात्र गावकरी सामूहिक आत्मदहन करण्यावर ठाम असल्याचा पवित्रा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.
आज आम्ही या ठिकाणी गावकऱ्यांना बैठक घेतली होती, कारण ह्या बैठकीचा उद्देश असा होता, दहा दिवसापूर्वी सर्व गावकऱ्यांना मस्साजोग तलाव या ठिकाणी जलसमाधी आंदोलन केलं होतं. ते जलसमाधी आंदोलन करीत असताना आम्ही प्रशासनाकडे काही मागण्या केल्या होत्या. त्यात प्रमुख आरोपी म्हणजे जे आरोपी आहेत त्यांना अटक करा आणि ह्या आजच्या आंदोलनामध्ये ज्या मागण्या त्याच मागण्या होत्या. त्यापैकी दोन आरोपी अटक झाली, त्यातला तिसरा आरोपी अजूनही अटक झाला नाही. त्याच्यामुळं आणि शासन आजपर्यंत सी I D कुठपर्यंत तपास करते हे त्यांना सांगत नाही. जे शासकीय वकील म्हणून आम्ही उज्ज्वल निकम किंवा सतीश मानशिंदे यांची मागणी केली ती ती ऑर्डर आम्हाला आजपर्यंत मिळाली नाही. एस I टीमध्ये जो बदल करायचा तो झालेला नाही, किंवा ह्यातले जे मुख्य सूत्रधार आहेत वाल्मिक कराड यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा लागलाय नाही लागलाय, किंवा त्यांच्या मोकामध्ये बाकीचे सहा आठ आरोपी मोकामध्ये घेतलेत पण त्यांना मोक्यामध्ये घेतलं नाही. हा कशामुळं नेमकं त्या माणसाला का बाहेर काढलंय? ह्या ज्या सगळ्या गोष्टी शासन करतंय आणि कुणाला तरी पाठीशी घालण्यासाठी शासनावर शंभर टक्के आमचं मत आहे की त्यांच्यावर दबाव आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी बैठक घेऊन उद्याच्याला त्यांचे कुटुंबीय ह्याच मागण्यासाठी कुटुंबीय उद्याच्याला या ठिकाणी जी बाजूला टावर आहे त्या टावरवर चढून त्या टावरवर उडी मारणार आहेत. आणि चौदा तारखेला आमच्या गावकऱ्यामार्फत ज्या मागण्या आहेत त्यात पहिली मागणी आमची अशी, वाल्मिक कराड याच्यावर तीनशे दोन अंतर्गत गुन्हा गुन्ह्यात घेऊन आरोपी करून त्याच्यावर मोका लावावा, आरोपी कृष्णा आंधळे याला तात्काळ अटक करावी, शासकीय वकील म्हणून उज्ज्वल निकम किंवा मा सतीश मानशिंदे यांची नियुक्ती करण्यात यावी, ती बी तात्काळ करण्यात यावी. पुन्हा एस I T कमिटीमध्ये जे बदल केलेले अधिकारी त्यांची तात्काळ नेमणूक करण्यात यावी, सदरील प्रकरणाचा तपास कुठपर्यंत आलेला आहे याची माहिती घरच्यांना देण्यात यावी, पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना बडतर्फ करून त्यांना सह आरोपी करण्यात यावं आणि डॉक्टर वायबसे दाम्पत्य यांना तीनशे दोन मध्ये आरोपी करण्यात यावं, या आमच्या मागण्या आहेत. आणि या उद्या ह्याच्यातल्या मागण्यामध्ये फक्त कृष्णा आंधळे हा फरार आरोपी, बाकीच्या ज्या मागण्या आहेत ह्या सगळ्या शासनाच्या हातातल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी जर मनात आणलं तर आज संध्याकाळी बारा वाजेपर्यंत जी आर काढू शकतो ह्या गोष्टी सगळ्याचा. त्याच्यामुळे आमची मुख्यमंत्र्याला आणि शासनातील सर्व यांना विनंती आहे की त्यांनी उद्या संध्याकाळ, आज संध्याकाळीच, कारण उद्या सकाळी त्यांचे कुटुंबीय आंदोलन करणार किंवा उडी मारणार इथं, म्हणजे संतोष देशमुख बरोबर जर सगळं आमचं गावच जर शासनाला संपवायचं नसेल तर शासनानं आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत ह्या गोष्टीवर निर्णय घेऊन त्याचे तसे शासकीय आदेश आम्हाला या ठिकाणी पाठवावेत, नाहीतर आम्ही आमच्या आंदोलनावर आम्ही ठाम आहे. हे आंदोलन नाही आता, आता हे आमचं शेवटचं टोक आहे, म्हणजे आम्ही आंदोलन वगैरे म्हणणार नाही त्याला, आता आम्ही आम्हाला स्वतःला संपवून घेणार आहे.
आता उद्याचं आंदोलन तर इथं टावरवर संतोष देशमुख यांचे कुटुंबीय करायलेले आहेत आणि परवा दिवस चौदा तारखेचं जे सामूहिक आत्मदहनाचं आंदोलन आहे त्याचं आम्ही ठिकाण समजा निश्चित केलेलं आहे, त्याचं मस्साजोगच मस्साजोगमध्ये कोणत्या ठिकाणी होईल हे आम्ही आज सांगणार नाहीत. आज जर सांगितलं तर उद्या प्रशासन पोलीस प्रशासन येईल, आम्हाला नोटीस देईल, हे करील. आम्हाला पोलीस प्रशासनाला एकच विनंती करायची, तुम्हाला खरंच जर मस्साजोगवासियांना जर हे आंदोलन करू द्यायचे नसतील तर त्यांनी आज आणि उद्या दोन दिवसात काळजी त्यांना करायची प्रोसेस करावी, आरोपी अटक करावी. त्याच्यानंतर आम्हाला महाराष्ट्र शासनाला एक विनंती करायची की तुम्ही जे समजा आजपर्यंत आम्हाला की विशेष सरकारी न्याय वकील नियुक्त करतो नियुक्त करतो तर आजपर्यंत म्हणतात, पण आणखीन कसल्या प्रकारची ऑर्डर मिळालेली नाही. या स्थानिक लेवलवरचे जे सरकारी वकील आहेत ह्यांच्यावर हे आरोपीचे कार्यकर्ते दबाव आणतात, दबाव आणून ते त्या केसमधून माघार घेतात. ऐन टायमाला आम्हाला दुसरा म्हणजे सरकारला दुसरा तिथं वकील उभा करावा लागतो. जर यांना जर विशेष सरकारी वकील जर नियुक्त केले ह्या केसमध्ये तर बाकीचे ही वेळ येणार नाही ना शासनावर. आणि ज्यावेळेस समजा ही उज्ज्वल निकम किंवा सतीश मानशिंदे यांच्यासारखे जर नावाजलेले जर वकील जर तुम्ही जर आम्हाला सरकारी वकील म्हणून जर नियुक्त केले तर हे या ठिकाणी या संदर्भात जे आरोपींना उद्या पीसीआर संपणार आहे त्यावेळेस जर उभा केला तर ह्यांचा पीसीआर होणार नाही. या ठिकाणचे न्यायिक मुद्दे जे आहेत ते त्या ठिकाणी मांडतील. स्थानिक लेवलवरच्या वकिलावर पूर्णतः ह्या पूर्ण जी गुंड गुंडगिरी करणारी ही जी ह्यांची टोळी ह्यांचा पूर्ण दबाव आहे, त्याच्यामुळे हे व्यवस्थित कोर्टापुढं विषय मांडू शकत नाहीत. त्याच्यामुळं आमचं या ठिकाणी ही आंदोलन आहे ते महत्वाचा मुद्दा तो आहे, ह्याच्यातले सगळे आरोपी अटक व्हायला पाहिजेत. जे ह्यांना मदत करणार आहेत त्यांना पण अटक करणं गरजेचं आहे, ते पण अटक व्हायलाच पाहिजेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि खंडणीतले जे आहेत त्यांच्यावर तर तीनशे दोनचा दाखल झालेला पाहिजे. ह्यांच्यात म्हणजे हे काय करायला लागलात, खंडणी वेगळे आणि तीनशे दोन वेगळा असं म्हणजे दाखवून आम्ही अटक केलं का तर केलं, म्हणजे हे समाजाची दिशाभूल आहे. ह्याच्यात ऍक्च्युअल खंडणीचा गुन्हा आणि तीनशे दोनचा गुन्हा हा एकमेकाला कनेक्ट गुन्हा आहे, त्याच्यामुळं खंडणीतले आरोपी शंभर टक्के ह्याच्यात यायलाच पाहिजे, ही आमची गावकऱ्याची मागणी आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.